किती वेळचे बाजारात गेले बापा हे, अजून आले नाही. कुठे गेले तर का माहीत. आले का हो तुम्ही? मी किती वेळची वाट पाहत होती. एवढा वेळ लागते का बाजारातून आले? वाट पाहू पाहू थकून गेली मी.
हो का हो, इतकी आठवण येत होती का तुला माई अस्मिता? बापरे, इतकी आठवण करते तू माझी.
भूक लागली मले, स्वयंपाक करायचे आहे म्हणून तुमची वाट पाहत होती.
का हो स्वयंपाकासाठी माई वाट पाहत होती? एक दिवस स्वयंपाक नाही करू शकत का तू?
हम्म, मी कायले करू स्वयंपाक? करा तुम्ही, जा लवकर, भूक लागली.
थोडस केलं असतं तर काय झालं असतं, जिजून गेली असती का?
जा जा स्वयंपाक करा. एवढ्या टाइमात स्वयंपाक झाला असता.
तर का नोकर बनवून ठेवत आहे का तू? एक दिवस स्वयंपाक केली असती तर माहित नाही जिजली असती का? तर का काय बिघडत होतं एक दिवस स्वयंपाक करायचं?
झालाच नाही का स्वयंपाक? भूक लागली ना, किती वेळ लागल?
आणून राहिलो ना, बस ना. का कावडे भोकून राहिले का तुझ्या पोटात? घे जेवण, बस ना खाली.
कायले खाली बसीन मी? कधी खाली नाही बसले मी, वरतच बसून जेवतो.
घे बस. मा नशिबालाच भेटायला पाहिजे होती का तर अशी बायको माहित नाही.
मीठ आणा, मीठ कमी आहे ना भाजी.
मला समजते का का कमी आहे तर खाणं आता तसं मीठ आणूनच देऊ का?
आणा जा लवकर.
हे घे मीठ.
अन पाणी कोण आणा?
आता पाणी बी राहिलं का?
हा मग जेवायला द्या का पाणी नाही पाहिजे का मला? जा लवकर पाणी आणा. कसे काम करते तर कामाईत.
हे घे पाणी.
अहो हातात द्या ना, खाली ठेवला तर पाणी.
बापरे, तू तर बहुत मोठी महाराणी झाली तू.
मग तुम्ही ना कसं म्हणलं होतं, राणी सारखं ठेवीन म्हणे. द्या माझ्या हातात पाणी. उचला तो गिलास लवकर.
पस्तावलो हो त्यासोबत लव्ह मॅरेज करून. मी ना फक्त मजाक केलं होता, तुनं माझ्यासोबत लग्न केलं पाहिजे म्हणून. तुझं खरंच राणीसारखी राहत.
मग म्हणलं तर तसं ठेवा बी लागते. मी ना तर आपले स्वतःले राणीच समजली ना, मी राणी सारखीच राहीन. हा
तू काही करशीलच नाही का?
हम्म, जेवू द्या आता मला सुखानं.
अस्मिता, जेव्हा आपल्या घरी कोणी पाहुणे तेव्हा ते एक दिवसाच्या चांद देशील ना, करून घेशील ना.
कायले करीन वा?
पाहुणे येईन, माय मायबाप काय म्हणून व?
बोलवायचेच कायले तुमच्या मायबापाले? कायले काय म्हणा?
बाप रे बाप, म्हणजे का तुझ्यासाठी का मी आपल्या मायबापाला ना बोलवीन?
हॉटेलमध्ये नाही जर जेवण करायला, स्वयंपाक करताना तुमच्या मायबापाले दिसले नाही पाहिजे तर.
हो, मी तुला अस्मिता मजाक केलं होतं व, चांगलं राणीसारखे ठेवून म्हणून मला माफ करून देव.
जेव द्या हो मला, जेव द्या. ज्या तिकडे एका कोणत्यात बसा चुपचाप जाऊन. सुखानं जेव बी नाही देत मले.